हाय हॅलो, तर सगळे कसे आहेत? आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एक खूप वेगळी डिश बघणार आहे आणि खूप सोपी. तर इथे आपण भेळ बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. तर टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कांदासुद्धा खूप बारीक चिरलेला आहे, गाजरसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरलेले आहे, फरसाण घेतलेला आहे आणि इथे मटकी मी शिजवून घेतलेली आहे, फक्त त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घातलेलं आहे. काकडीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. तर पुदिनाची चटणी आणि गोड पाणीसुद्धा केलेलं आहे. तर खूप साधी सोपी ही रेसिपी आहे आणि हेल्दी आहे, जी आपण घरामध्ये इझिली बनवू शकतो. तर इथे शिजवलेली मटकी आहे, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालून घेतलं होतं. त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलेली ही काकडी आहे, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. टोमॅटोसुद्धा. हे सगळं डिश मी हेल्दी आणि आपल्या घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या वस्तूंपासून आपण ही खूप सुंदर अशी भेळ बनवू शकतो. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही सुद्धा ह्यातले साहित्य घेऊ शकता, जे अवेलेबल असेल ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. हे सगळं साहित्य ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. त्याच्यावरून थोडीशी पुन्हा एकदा शेव घालून घ्यायची. शेव घालून त्याच्यावरती जे आपल्याकडे अवेलेबल असलेलं फरसाण किंवा घरी बनवलेले शेव काही आपण घालू शकतो. त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य खूप छान मिक्स करून घ्यायचं. ओली भेळ ही महाराष्ट्रातील एक लोकप्रिय चाट डिश आहे, जी प्रामुख्याने मुंबई आणि पुण्यातील रस्त्यांवर खाद्यपदार्थांमध्ये खूप जास्त प्रसिद्ध आहे. ओली भेळ ही सर्वांना आवडणारी अशी भेळ आहे. ओली भेळ म्हणजे चटणी, मुरमुरे, शेव, फरसाण आणि वेगवेगळ्या तिखट गोड चटण्यांनी बनलेली एक चवदार आणि चमचमीत भेळ. तर इथे मी ग्रीन चटणी म्हणजे पुदिना, कढीपत्ता, लसूण हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे, कोथिंबीर, त्याचीच ही ग्रीन चटणी बनवलेली आहे, जी आपण घरगुती बनवू शकतो. ह्याच्यामध्ये फक्त गूळ आणि चिंचेचं पाणी जे शिजवून घेतलेलं आहे आणि तेच मी गाळून ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर ही खूप सुंदर चविष्ट अशी ओली भेळ बनते. तर तुम्ही सुद्धा ही अशी प्रकारे भेळ घरी बनवून बघा, खूप छान बनते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं की पुन्हा हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. ओली भेळ ही प्रामुख्याने ओली असल्यामुळे म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला तिखट गोड पाणी हे सगळं मिक्स केल्याने ह्या भेळला वेगळीच चव येते आणि ही भेळ खूप सुंदर आणि खायलासुद्धा तेवढीच चविष्ट लागते. आपण कुठे बाहेर गेलो, फिरायला गेलो तर नक्कीच अशा प्रकारची भेळ बनवून घेऊन जाऊ शकतो किंवा आपण कुठेही अशा प्रकारे भेळ इझिली बनवून शकतो. त्याच्यासाठी ही खूप एक सुंदर आणि साधी सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे प्लेटिंगसाठी मी खूप सुंदर असं डेकोरेशनसुद्धा भेळचं केलेलं आहे. तर याच्यावरती आपण प्रथम शेव म्हणजे फरसाण घालून घेतलेलं आहे. तर हे आपल्या आवडीनुसार आहे सर्व पदार्थ. तुम्हाला जे ह्याच्यामधले साहित्य किंवा पदार्थ अवेलेबल आहेत ते तुम्ही घाला आणि त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता ही भेळ. तर इथे मी हे घालून घेतलेलं आहे.
त्यानंतर त्यावरती.
आपल्याला मटकी आहे ती घालायची आहे, जी मटकी मी फक्त हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलेली होती. तर ह्याच्यामध्ये त्यानंतर आपण पुन्हा फरसाण घालून घेतलं. साईडने थोडेसे काकडी, गाजर आणि आपले जे अवेलेबल असलेले टोमॅटो हे सर सगळं साईडला डेकोरेशनसाठी लावून खूप सुंदर अशी भेळ आपली रेडी झालेली आहे. ही भेळ तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. खट्टी मिट्टी आणि तिखट अशी ही चव असणारी खूप सुंदर लागणारी ही भेळ आहे. साधी सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला सुद्धा ही भेळ खूप आवडेल. आणि प्लेटिंगसुद्धा अशा प्रकारे केल्याने खूप छान आणि वेगळं वाटतं. शिवाय आपल्या भेळसोबत आपल्याला सलाडसुद्धा भेटतं, त्यामुळे ही हेल्दी भेळ करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर असेच व्हिडिओ नवीन नवीन बघण्यासाठी आपल्या चॅनलवर खूप सगळे रेसिपीज आणि बरंचसं काही आहे ते तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि तुम्हाला जर हे आवडलं असलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा. तर ह्या आजच्या रेसिपीबद्दल तुमचं काय मत आहे हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद. पुन्हा.